सध्या मी अंजनावळे या गावामध्ये आलेलो आहे. आपण अ, जाणून घेतो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अ, निवडणुकांचे जे रणधुमाळे आहे आणि त्याचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी अ, आता शेतामध्ये आलेलो आहे. मला बाबा भेटले. बाबा नाव काय तुमचं?
माझं लक्ष्मण लांडे.
अ, मावशी तुमचं काय नाव?
चांगुणाबाई लक्ष्मण लांडे.
बरं गाव कोणतं आहे?
अंजनावळे.
अजून काय करता तुम्ही सध्या? काय काय चालू आहे?
हे पे पेंड मोडायचं काम चालू आहे.
पेंड मोडायचं काम चालू आहे काय?
हो
बरं. अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये येऊन ठेपल्यात. देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे परत अजून इतर महिला इच्छुक आहेत.
हो
काय वाटतं तुम्हाला, कोणाला पसंत आहे त्याला?
आता आम्हाला वाटतं म्हणजे आमची बावकीच आहे ना.
कोण भावकी?
आमचे अं, यांचे देवराम दादाची सोन बावकीच आहे ना आमचे लांडे.
अच्छा, माई लांडे.
हो, माई लांडे नाही मग आता ते पहिल्यापासून आहे ते सुशिक्षित आहेत ना ते.
का बरं का त्यांना का तुम्ही हे करणार सुशिक्षित आहेत म्हणून.
हो
मावशी काय सांगाल तुम्ही?
अन अनुभव आहे तरी चांगला.
अनुभव आहे चांगला.
हो, सगळा अनुभव आहे ते.
देवराम लांडे येतात काय बघा कधी?
हा, येतात ना.
काय इकडं काय कामं बिमं आहेत का त्यांचे काय?
हा, केले ना काम.
येतात काय? येतात काय?
हा मग येतात अहो, महिन्यातून एकदा तशी विजिट असते तसं म्हटलं तर हो.
कधी येतात काय? विजिट असते. काय इकडं काय वातावरण कसं आहे एकंदरीत?
एकंदर वातावरणमध्ये आता हे आमचं शंभर टक्के गाव आहे आज लांड्यांचंच अंजनावळे.
शंभर टक्के गाव आहे परंतु त्यातून अं, जो आता उमेदवार तो उभा आहे त्याला शंभर टक्के होईल का?
हो हो हो.
काय वाटतं?
हा नाही शंभर टक्के होणार ना. असं कसं शेवटी आमची भाऊ काय माणूस आहे चांगले आहे आमचंच आहे ना ते.
अच्छा, माणूस चांगला आहे.
हो.